आताची अपघाताची बातमी समोर येते. सांगलीमध्ये औषध आणण्यासाठी जात असताना झालेल्या अपघातामध्ये मायलेकीचा मृत्यू झालाय. सांगलीच्या पुणे बेंगलोर महामार्गावरील येडेनिपाणी फाटा येथे हा अपघात झालाय. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. सांगलीमध्ये कार आणि रिक्षाच्या भीषण अपघातामध्ये मायलेकीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भरधाव कारने रिक्षाला जोरदार धडक दिली आहे. अपघातामध्ये रिक्षाच्या रस्त्यावरून 20 फूट खाली कोसळले. अपघातामध्ये मायलेकीचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या पुणे बेंगलोर महामार्गावरील येडेनिपाणी फाटा येथे हा अपघात झाला आहे. महामार्गावरून 20 फूट खोल रिक्षा कोसळून झालेल्या अपघातात मायलेकीचा जागीच मृत्यू झाला आहे. भरधाव कारने रिक्षाला पाठीमागून धडक दिल्याने रिक्षा 20 फूट रस्त्यावरून खाली कोसळली आहे. अपघातामध्ये रिक्षाचा चुराडा झाला आहे. या अपघातामध्ये रिक्षाचालक गंभीर जखमी झालेला आहे. औषध आणण्यासाठी जात असताना ही घटना घडली आहे. या मायलेकी इस्लामपूरमधून कोल्हापूर जिल्ह्यातील पोर्ले या गावात अर्धांगवायूवरील औषध आणण्यासाठी जात होत्या. खाजगी रिक्षातून मायलेकी जात असताना कारने रिक्षाला धडक दिल्याने हा अपघात झालाय. अपघाताची माहिती मिळताच कुरळप पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी पंचनामा करत कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून अपघाताचा तपास सुरू आहे. गंभीर जखमी झालेल्या रिक्षाचालकावर उपचार सुद्धा सुरू आहेत.